आम्ही जे बोलतो तसं वागतो, आम्ही बदलत नाही. आज एक बोलायचं, उद्या दुसरं बोलायचं, पुन्हा बोललेलं ऐक होऊन द्यायचं नाही, असं नाहीये.
विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे.
मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल, अरे विजय शिवतारे, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस. हे म्हणलं माझा आवाका किती, त्याला आवाका माहित पडेल ना आता.